हा, ह्या चकव्याने बी माझ्यावर हे केले जणू, ह्या रावसाहेब दानवेनी, हा ह्या रावसाहेब दानवे माझ्यावर केस केली जणू. मी दादा म्हणत होतो त्याला आत्ता बहुत, ह्या रावसाहेब दानवेला. हा, मी त्याला दादा म्हणतो, हमेशा आदर करतो, पण त्यांनी त्या PSI म्हणला जाऊन आमच्या कार्यकर्त्याजवळ SP ते की रावसाहेब दानवेने करायला लागले. कवाची मार्च मध्ये कवा आम्ही कार्यक्रम घेतला होता तवाची केस माझ्यावर आत्ता करायला लागली. हे रावसाहेब दानवे दादा म्हणत होता आम्ही यायला चांगला, मला वाटलं चांगला आहे, बरं ठीक आहे, तू काय करशील, केस करीन आणि मग जेलला जायला देत नाही. हा जाऊ दे, तो कोणतरी उभा राहील ना आता, आता तो उभा राहील ना कोणतरी, तो उभा राहील ना, मग दाखवतो कचका त्याला, आता कर उभा तू. काय आहे का काही? आम्ही दादा म्हणतो, त्याला आदर देतो. दाखवा बरं मी रावसाहेब दानवेला बोललेलो एकदा तरी. ते PSI जाताना आत्ता केस करायला लावली, तवाची केस आत्ता SPच्या त्याच्या त्यांनीच सांगितले की वरून लय दबाव आहे त्याचा, ते पडल्यापासून पिसाळ्या करायला लागले, डोकं बिघडलं त्याचं. म्हणलं मग त्याला 2-3 शेणाच्या गावऱ्या खायला लावा, नीट होऊन त्याचं डोकं. माझ्यावर काय केसी करायला लावतो म्हणा. बरं तो केस केली तर काय तू पडशील, मला काय मग कच काय अवघड आहे, तो कोणतरी उभाच राहील ना पुढं. मग तुम्हाला दिशा धडीलाच लावतो मी बी, होऊन दे काय व्हायचं त्यात. केस करतो फुकटचे फाकट, भंगार चाळे, काही गरज आहे का? दादा म्हणतो ना मी त्या माणसाला, ज्या माणसाला दादा म्हणतो त्याला रावसाहेब दानवे म्हणायची काय वेळ येऊन द्यावा त्यांनी. आणि काय असं तुझ्याजवळ असं असं पैसे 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 मराठ्या पुढं काही नाही करीत रे, जाय तिकडं. तो कोण आहे, कोण लागून गेला तो असला, आणि तो याकडे कोणचे गुंडन फंड आहे काय जे आमचे काय पोट्टे कमी आहेत काय एका तू पुढं जाई. हा ते काय करते नुसतं बघ मग, तू माया संग तराला लागू नको. हो माया सगळ्या तराला लागू नको, येड्याच्या नादी लागायचं नाही. हा माया नादी लागू नको, मी जर बिघाडलो पुरे साफ करून टाकीन निवडणुकीत, अख्खे ग्रामपंचायत सदस्य तुला कावाच होऊन द्यायचो नाही. हा माया तराला लागू नको, तू काय माझा दुश्मन नाही. हा मी तुम्हाला आवाज आवाज बोललेलो प्रत्येक वेळेस, आणि दादा शब्दाशिवाय शब्द वापरलेला नाही मी आजपर्यंत. आज पहिली वेळ आहे माझी हे बोलायची. SPच्या हाताने तोही सत्ता म्हणून करायला लावतो केस. आता सत्ता बदलायची नाही का? मग SP कोणकडे जाईल? आमच्याकडं. आमच्या पारडं जड होणार मग. हा मग त्या टायमाला तू कोणत्या पारड्यात बसतो? उकाड्यावर बसतो मग वर फुपाट्यात तू कुठं बसतो रे? तू आता काही करशील त्या टायमाला तो खाल्लेलं बाहेर काढल्यावर मी बिरबिटी सगळी. मग आम्हाला वाटतं आपलं जाऊन द्या, आपलं जाऊन द्या, माझ्यावर केस, त्या गोरगरीब महिलावर केस, आणि काय होईल ते केसी नाही मला, चल जाऊ दे जेलला कटला, आम्ही इथं बसायचं तिथं बसू. माघारी आल्यावर आणि मला जेलला टाकल्यावर तुला वाटतो तो भाजपचे सीट येत राज्यातले, मग तर एकही येत नसतं, मग नागपूरचं पडत असतं. आणि तुमच्या डोक्यात जर निवडणूक झाल्यावर काही करायचं असेल तरी मराठ्याच्या नादी तुम्ही लागू शकत नाही. 50% मराठा एकटा राज्यात आहे, तो कोणत्या जेलात टाक, जेला सकट उठून पुन्हा आंतरवलीत लोकांनी आणलं तिथून पुढं जेला सकट मला सुद्धा हनुमानाने कसा खालून हात घातला होता, ते जोटिंबाचा डोंगर उचलून आणताना कोणता डोंगर होता तो जोटिंग बाबाचा? हा संजीवनी डोंगर उचलून आणताना हनुमंतरायाने खालून हात घातला तर ते पुरत उचलून आणलं. मराठ्याने जर जेल खालून बुडातून हात घालून नाही उचलून पुन्हा अंतरवलीत आणलं, तिथून पुढं दार उघडायला रावसाहेब दानवेला आणि त्यालाच उभा करणार. मग आम्ही पुन्हा कुलूप उघडायला देवेंद्र फडणवीसला. उगा माया नादी नको लागो भाऊ, मी तुला दादाशिवाय बोललेलो नाही, मला तळतळायला लावू नको. मी जर तळायला लागलो ना तुला माहिती मी कार्यालय तिथं भोकरदनला टाकीत असतो. हा रोज उठला तो माया पुढं मी तो पुढं, होऊ दे काय व्हायचं ते, मग जाऊन तिकडे. मी असा का धरायला लागलो तसा का धरायला, तुला घेऊन पडन मी येईल जाऊन तिकडे. हा मी गळ्यातच उडी टाकीत असतो. हा मला येत नाही पावता, तुला ते बी सांगतो परत. हा उग माया तर तू माया येडून करू नको. उगाच काय का नाही खवळून घ्यायचं काम आहे. मी आपलं काय आहे का, मी काय त्याला पाडा बी म्हणलो की एखाद बार तिकडं मी पाडा म्हणलो असतो तुम्हाला सांगतो आणखीन 3 लाखाने पाडा असता ते, शपथ सांगतो तुम्हाला मी. मी म्हण नाही आता माझ्यावर केसच केले ना त्यांनी, त्याचा SP तोच सांगतोय ना, त्याचा पोलीस ते आता कोणतरी त्याचा उभा राहीनच ना, त्याच्यात किती डेअरिंग आहे मला बी बघायचं. आता तू कर डेअरिंग आमच्या लोकांना, मग सांगतो तुला करतो डेअरिंग आता कशी करतो मी. म्हणतो आपला हे चालू असतं गाव लेवलवर बघ, त्यांचे कार्यकर्ते आपल्याच कार्यकर्त्याला दी आपल्याने त्यांना दी, हे चालू असतं, त्याचं काय असतं एवढं. तू महिलावर केस करतो, माझे सोडून मायावर करीना, तू महिलावर केस केली त्यांनी त्या दिवशी कवाची कार्यक्रम घेतलेली सभा घ्यायचा नाही का आम्ही, सभा घेतलेली केस महिलावर केली, मायावर करीना 10-15 जास्त कर काय हरकत नाही. आता मग केला मला कदारलेला असा बिन तसं एक त्याला पैसे मिळत नाहीत माझ्याकडून, केशी बी इतक्या झाल्या ते कागद वाचवाचो बदल झाले त्याला त्याच मला लागला. आता ते म्हणते असलं कुठं गिरायक असतं का म्हणे, नुसत्या केशीवर केशी केस, बरं फुकट याची केस लढेवर फुकट, परत जाताना यालाच द्यायला लागते 200-300 खर्चीला, असलं कुठं असलं गिरायक. त्यामुळं पुरे कदरून गेले मला. त्यामुळं रावसाहेब दादा दानवे दादा म्हणलोच मी जाऊन द्या आता, कारण ते वळण पडलेलं तुमच्याबद्दल सन्मान आहे म्हणून, नाही तर मग इच्छा नाही राहिली तुम्ही माझ्यावर केस केल्यामुळे बोलायची. तुम्ही असलं वागायला नाही पाहिजे, चुकीचं वागला, चूक दुरुस्त करा. रावसाहेब दादा दानवे तुम्हाला सांगतो, तुमची चूक दुरुस्त करा, आमच्या वाट्यावर जाऊ नका तुम्ही. आम्ही तुम्हाला कधी विरोधक मानलेला नाही. तुम्ही जरा असं महिलावर केस करता आणि कोटाने करता तुम्हाला हे जड लावीन मी 100% जड लावीन. कारण मी नुसतं उलशिक जरी महिलाचं रक्त सांडलं तरी वर्ष झाले जेरी सांडलं सरकार बिन विरोधी पक्षी बी तुम्हाला जेरी सांडायला वेळ बी लागणार. तुम्हाला असं वाटेल आपल्याकडं काहीच गुंड नाही येत, इतके शेतकऱ्याचे पोर आपल्यापेक्षा निभार आहेत. तुमच्या गुंडाचं एका बुकीत दाताड पाडते मराठी शेतकऱ्याचे पोर एका बुकीत. हा कारण आम्ही काय बांधावर बसल्या बसल्या बी चालता चालता काय काय करतो तुम्हाला चांगलं माहिती. हा, आवताच्या पासाचं वसन जर निघालं नाही तर आम्ही हाताने काढणारे लोक आहेत. हा, इतकी तर लोक येळा लागत नाही, खोरपं लागत नाही आम्हाला. तो इथं काय गुंडन फंड ते दोन चार फुलाचे कामं घेते, इकडून तिकडून करते, येडेवाकडे इकडे तिकडे पोतळे उठली देत, तो गाडीचं दार दोन तीन बारे उघडीत असते, दुसरं काय करते म्हणून ते गेले. त्यांच्यात काय असतं, आमच्यात लय निभार आहेत. तुम्ही लांबू नका, हे विषय लांबू नका. तुम्हाला प्रामाणिक सांगतो, हे विषय तुम्ही लांबू नका. ही परिस्थिती देवेंद्र फडणवीसनी विनाकारण केली.